आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. देवळा तालुक्यातील खारी फाटा येथील एका कांदा अडतदारानं राजस्थान येथे विक्रीसाठी एका वाहनात पाठवलेल्या 12,05,342 रुपये किमतीच्या कांद्याचा अपहार करून कांदा आडतदारांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात कांदा आडतदार हरिदास जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. यावर सविस्तर वृत्त असं की कांदा आडतदार हरिदास चिंतामण जाधव, राहणार महात्मा फुले नगर, खारीपाडा, तालुका देवळा याची खारी फाटा हरिश्चंद्र हरिदर्शन ट्रेडर्स या नावाने कांदा आडत दुकान आहे. कांदा मार्केटमध्ये लिलावात कांदा खरेदी करून तो राजस्थान येथे विक्रीसाठी पाठविला जातो. तो कांदा विक्री झाल्यानंतर आडतदार जाधव यांच्या बँक अकाउंटला पैसे जमा होत असतात. परस्पर विश्वासावर असा व्यवहार होत असल्यानं 3 महिन्यांपूर्वी व्यापाऱ्याबरोबर जाधव यांनी अशाच प्रकारच्या विश्वासानं व्यवहार केला. जाधव यांनी नेहमीप्रमाणे 13 सप्टेंबर 2024 रोजी संशयित सुरेशकुमार पारीख, राहणार रामस्वरूप पार्क, जोधपूर, राजस्थान यांच्याकडे RK road lines ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ट्रकमधून कांदा पाठविला होता. हा कांदा त्यांनी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या RJ 19 GF 4641 या वाहनानं पाठविला होता. बाबुराव हुडा कृषी फर्म ओसिया मथानिया, जोधपूर, राजस्थान या फर्मच्या नावानं पावती करून 30 टन 515 किलो कांदा राजस्थानकडे रवाना केला होता. जाधव यांनी बाजारभाव 39 रुपये 50 पैसे प्रति किलोप्रमाणे 12,05,342 रुपये किमतीचा कांदा विश्वासानं विक्री करण्याकरिता सुपूर्द केला होता. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.